तेच भीती वाटते, सगळे पळतील.
इसमें 89 सेंट पे डायमंड है, ये बहुत कम है। नहीं, पेंडेंट। और ये देखिए 50 सेंट।
ही पण 2007.
बहुत प्यारा लगेगा ये पेंडेंट। हाँ, वही मैं आपको बोल रही हूँ, ज़्यादा नहीं लाए हमने, चार चार पाँच पाँच ही लाए, लेकिन एक ही बार में देख के पसंद आ जाए ऐसे। इसमें नेकलेसेस में ये वाला ट्राई करके एक बार देखना, पहनने के बाद बहुत सुंदर लगेगा।
18 कॅरेट
एकदम कम है नेकलेस के हिसाब से बहुत 1 कैरेट डायमंड 1.47 नेकलेस में और इयरिंग में 32 सेंट है, पेंडेंट से भी कम है इसमें आए 1.40 प्लस। ये HI colour है और ऐसा है, उसके हिसाब से उसका प्राइस
आम्हाला
85,000 4 कैरेट है। हाँ, और जो आप ज़्यादा वाला लेंगे वो 93,000।
मी राहुल विष्णू घाडगे, मी TBZचा टीम लीडर म्हणून तुम्हाला औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर वासियांना आवाहन करतो की आम्ही तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्ह डिझाईनच्या TBZच्या गोल्ड आणि डायमंडच्या ज्वेलरी घेऊन आलेलो आहे, तर तुम्ही त्याचा लाभ घ्यावा.
कंसेप्ट सेम है, कंसेप्ट सेम है।
आम्ही जे आत्ता डिझाईन आणलेले आहेत त्या एक्सक्लुझिव्ह अशा आणलेल्या आहेत आणि याच्या अगोदर आपण इथं 2-3 वर्षापूर्वी एक्झिबिशन केलेलं होता. 2-3 वर्षाचा गॅप होता. कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण हे एक्झिबिशन ठेवलेलं आहे. आत्ता सध्याला आपल्याकडं डायमंडला अप टू 50% ऑफ आणि गोल्डसाठी अप टू 30% ऑफ मेकिंगवरती ऑफर आहे, त्याचाही तुम्ही लाभ घ्यावा. धन्यवाद.
दागिन्यामध्ये किती प्रकार आहे आपल्याकडं आता आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त मागणी कोणता दागिना आहे?
आता आपल्याकडं दागिन्यामध्ये 18 कॅरेटचे आहेत, 22 कॅरेटचे सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये डायमंडला रिस्पॉन्स चांगला आहे. डायमंडसाठी कस्टमर आपल्याकडं इन्क्वायरीसुद्धा खूप सारी येत आहेत आणि लाईक करत आहेत. तुम्ही पाहताय पाठीमागं आपल्याकडे कस्टमरची जी गर्दी आहे, त्याच्यातून तुमच्या लक्षात येतं की लोक डायमंडला किती लाईक करतायत.
सर.
आज 4099 पासून तर कितीपर्यंत तुमच्याकडे?
आता आपल्याकडं डायमंडची जी रेंज आहे किंवा गोल्डची रेंज आहे ती सध्याला आपण इथं 10 ग्रॅमच्या अबोच ठेवलेल्या आहेत आणि त्याचं व्हॅल्युएशन तुम्ही रेटनुसार कॅल्क्युलेशन करून तुमच्या लक्षात येईल. आणि जे 4000 पासून किंवा 3000 पासून ते आपले BCची ॲडव्हर्टाईज आहे, जे तुम्हाला आम्ही आज सकाळी पेपर न्यूजला दिलेले आहे ॲडव्हर्टाईजला आणि लिफलेट डिस्ट्रीब्युशनमध्ये आपण केलेलं आहे. ते आपले मंथली जी स्कीम आहे कल्पवृक्ष प्लॅन त्याची ती ॲड आहे.
सर, तुम्ही आता किती वर्षापासून छत्रपती संभाजीनगरामध्ये प्रदर्शन आयोजित करताय?
गेले 5 वर्षापासून आम्ही इथं एक्झिबिशन आयोजित करतो. याच्या अगोदर पण आम्हाला रिस्पॉन्स चांगला भेटलेला होता, त्याच्यामुळं आम्ही हे एक्झिबिशन पुन्हा आयोजित केले. मध्ये 2 वर्ष यासाठी नव्हतं केलं की काही रिस्ट्रिक्शन होते कंपनी थ्रू, त्याच्यामुळं एक्झिबिशन आयोजित नव्हतं केलं. 5 वर्षापूर्वी इथं आम्ही 2014पासून 2018पर्यंत आमच्या इथं स्टोअर होतं सिडकोला. काही कारणास्तव ते क्लोज केल्यानंतर कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही वर्षातून 2-3 एक्झिबिशन ठेवत होतो. पण पाठीमागच्या 2 वर्ष आम्ही एक्झिबिशन नाही केलं, काही सर्टन पॅरामीटर आलेले रिस्ट्रिक्शनचे, त्याच्यामुळे केलं नव्हतं.
सर, एवढे जर म्हणजे ग्राहकांचा प्रतिसाद मिळतो तर छत्रपती संभाजीनगरामध्ये भविष्यामध्ये आउटलेट सुरू करण्याचा काही विचार आहे का?
हो, आहे आहे आहे. याच्यामध्ये निश्चिंत राहा. येणाऱ्या दिवसामध्ये भविष्यात तुम्हाला TBZचा आउटलेट दिसेल औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगर.
भरपूर ज्वेलरीचे दुकानं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आपलं वेगळं वैशिष्ट्य काय TBZ?
TBZचं वैशिष्ट्य म्हणजे डिझाईन, क्राफ्टमॅनशिप आणि ट्रान्सपरन्सी. TBZनं पहिलं असं ज्वेलर आहे की त्यानं भारताला हॉलमार्किंग प्रोडक्ट प्रोव्हाइड केलं पहिलं. दुसरं TBZचं वैशिष्ट्य आहे गोल्ड दिलू गोल्ड घ्यायची, ही जी आत्ता सगळ्यांची होड चालू आहे वजनाला वजन, हे TBZनं लॉन्च केलं. TBZचं अजून वैशिष्ट्य असं आहे की TBZनं गोल्ड, स्वतःचं गोल्ड देऊन कस्टमरला रिटर्न कॅश द्यायची पॉलिसी TBZनं लॉन्च केली भारतामध्ये. तर TBZ याच्यामध्ये ट्रान्सपरन्सीमध्ये, क्राफ्टमॅनशिपमध्ये, डिझाईनमध्ये अव्वल आहे.
सर, या निमित्ताने छत्रपती संभाजीनगरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
छत्रपती संभाजीनगरच्या वासियांना मी आवाहन करतो की आम्ही 3 दिवस the one हॉटेलमध्ये एक्झिबिशन ठेवलं आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्यावा.
चालेल, धन्यवाद.
Thank you.